काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा,
केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे.
गावाने आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी गणेश भाऊकडे मागितल्या, फोन केला, गणेश भाऊनी कधीच नाही कधी काही म्हटलं नाही. प्रत्येक गोष्टीला गणेश भाऊंचा आपल्याला सर्वात आपलं सहकार्य त्या ठिकाणी असतं. म्हणून शिवजयंती कार्यक्रम असेल, त्या ठिकाणी बैलगाडा घाट असेल, आपल्या भागातला एक कार्यकर्ता, एक युवक त्या ठिकाणी पुढे जात असताना आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. गणेश भाऊला आपण सर्वांच्या ठिकाणी आगामी काळामध्ये त्या ठिकाणी सहकार्य करावं. हनुमान मंदिरामध्ये आपण सर्व गणेश भाऊला या ठिकाणी ग्वाही देऊ की आमच्या गावातून तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही जवळ ऐंशी नव्वद टक्के मतदान त्या ठिकाणी आम्ही
माऊली माऊली माझी विठुबा.